नमस्कार महाराष्ट्र राज्यातील कर्मचाऱ्यांच्या कुटुंबियांना अनुकंपा तत्वावरील नियुक्ती देण्यासंदर्भात अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय आलेला आहे. व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल प्लीज सबस्क्राईब करा. काही शंका असल्यास कमेंट्स करून लिहू शकता. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. राज्यातील कर्मचाऱ्यांच्या कुटुंबियांना अनुकंपा तत्वावरील नियुक्ती देण्यासंदर्भात राज्य शासनाच्या सामान्य प्रशासन विभागाकडून एकोणवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी महत्त्वपूर्ण सुधारित शासन निर्णय निर्गमित झालेला आहे. सदरच्या शासन निर्णयानुसार महाराष्ट्र राज्य शासन सेवेत निधन झालेल्या कर्मचाऱ्यांच्या कुटुंबियांना शासकीय सेवेत अनुकंपा तत्वावर नियुक्ती देण्याबाबत सुधारित तरतुदी लागू करण्यात आली आहे. सदर धोरणानुसार गट ड प्रतीक्षा सूचीमधून गट क च्या प्रतीक्षा सूचीमध्ये नाव वर्ग करणे, पदानुसार आवश्यक तांत्रिक अर्हता धारण करणाऱ्यांना नियुक्तीची कार्यवाही तसेच बेपत्ता झालेल्या कर्मचाऱ्यांच्या कुटुंबियांना नियुक्ती देण्याबाबत तरतुदी करण्यात आलेली आहे. गट ड मधून गट क प्रतीक्षा सूचीमध्ये नाव वर्ग करणे, गट ड संवर्गातील प्रतीक्षा सूचीमधील उमेदवाराने गट क पदाकरिता आवश्यक असणारी शैक्षणिक अर्हता प्राप्त केली असेल, त्याच्या शैक्षणिक अर्हतानुसार गट क प्रत्या प्रतीक्षा सूचीमध्ये नाव समाविष्ट करण्याची तरतूद करण्यात आली आहे. याकरिता संबंधित उमेदवाराला आपल्या आस्थापनेला आवेदन सादर करावे लागेल. तांत्रिक अर्हतानुसार अनुकंपा नियुक्ती. ज्या ज्या पदाकरिता तांत्रिक अर्हता यामध्ये टंकलेखन, लिपिक संवर्गातील पदावर नियुक्ती करण्याकरिता संबंधित तांत्रिक पात्रता असणे आवश्यक असेल, तसेच सदर पदावरील नियुक्ती धोरणानुसार अर्हताबाबत वेळोवेळी लागू करण्यात आलेले नियम लागू लागतील. बेपत्ता झालेल्या सरकारी कर्मचाऱ्यांच्या कुटुंबियांना अनुकंपा तत्वावर नियुक्ती. सरकारी सेवेत बेपत्ता झालेल्या जे सक्षम न्यायालयाने मयत घोषित केल्यानंतर सदर कुटुंबियातील सदस्यांना अनुकंपा तत्वावरील नियुक्ती अनुज्ञेय ठरते. यामध्ये बेपत्ता झालेल्या कर्मचाऱ्यांच्या पात्र वारसदारांना अनुकंपा तत्वावर नियुक्ती दिली जाते. हे एकोणवीस सप्टेंबर दोन हजार बावीस रोजी आलेला हा सुधारित शासन निर्णय आम्ही स्क्रीनवर स्क्रोल करतोय, तुम्ही वाचू शकता. याची कॉपी लागत असल्यास तुम्ही कमेंट्स करा, मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देणार, त्याच्यातून तुम्ही ते डाउनलोड करू शकता. तर हा एक अतिशय महत्त्वपूर्ण शासन निर्णय अनुकंपा भरती सं संदर्भातील सर्वांना एकमेकांना शेअर करा आणि ज्यांना कुणाला लाभ लागेल त्याने प्लीज कमेंट्स करा. धन्यवाद मित्र, तुर्तास इथेच थांबतो. परत भेटूया अशाच एका सुंदर माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र.